बातमी आहे Nitesh Rane यांच्या संदर्भातील. मी हिंदूंचा गब्बर आहे, Nitesh Rane यांनी भीमगर्जना केली आहे. माझा इतिहास सर्वांना माहिती आहे. दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यांपैकी हे राणे कुटुंबीय आहे. बाकी कोणाच्यात हिंमत नव्हती. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मी मुलगा आहे, असं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. मी हिंदूंचा गब्बर असल्याचं वक्तव्य Nitesh Rane यांनी केलं.
इतिहास माहिती आहे त्यांनाही माहिती आहे. इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंब आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात ताकद नाही. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे Nitesh Rane, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने वागा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याच वाकड्यात जायचं नाही. अगर एक Nitesh Rane असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे.